नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या नागरिकशास्त्र विषयातील Rajyashasan या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन टिंबटिंब येथे होते. पर्याय आहेत मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद. यातील योग्य पर्याय आहे नागपूर. दुसरं विधान आहे, राज्यपालांची नियुक्ती टिंबटिंबकडून होते. पर्याय आहेत मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती आणि सरन्यायाधीश. यातील योग्य पर्याय आहे राष्ट्रपती. तिसरं विधान आहे, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार टिंबटिंब यांना असतो. पर्याय आहेत मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल आणि सभापती. यातील योग्य पर्याय आहे राज्यपाल. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. मुलांनो, खालील तक्त्यात पहिल्या स्तंभात अनुक्रमांक तर दुसऱ्या स्तंभात सभागृहे दिलेली आहेत. आपल्याला पुढील 4 स्तंभातील माहिती भरायची आहे. तक्त्यातील तिसरा स्तंभ पाहूया. यामध्ये विधानसभेचा कार्यकाल 5 वर्षांचा असतो, तर विधान परिषद हे राज्य विधिमंडळाचे कायमस्वरूपी सभागृह असते. चौथ्या स्तंभात महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे, तर विधान परिषदेची संख्या 78 आहे. पाचव्या स्तंभात विधानसभेचे सदस्य प्रत्यक्षपणे लोकांकडून निवडून दिले जातात, तर विधान परिषदेतील सदस्य हे अप्रत्यक्षपणे समाजातील काही घटकांकडून निवडून दिले जातात. शेवटच्या स्तंभात विधानसभेच्या प्रमुखांना विधानसभा अध्यक्ष म्हणतात, तर विधान परिषदेच्या प्रमुखांना सभापती म्हणतात. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, टीपा लिहा. यातील पहिली टीप आहे राज्यपाल. राज्यपाल नामधारी प्रमुख असतात. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतींकडून होते व त्यांची मर्जी असेपर्यंतच ते अधिकारावर राहू शकतात. राज्यपालांनाही कायदेविषयक काही महत्त्वाचे अधिकार आहेत. उदाहरणार्थ, विधानसभा व विधान परिषदेने संमत केलेले विधेयक राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतरच कायद्यात रूपांतरित होते. विधिमंडळाचे अधिवेशन बोलावण्याचा अधिकार राज्यपालांना असतो. विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसताना एखादा कायदा करण्याची गरज निर्माण झाल्यास राज्यपाल तसा अध्यादेश काढू शकतात.
दुसरी टीप आहे मुख्यमंत्र्यांची कार्ये. मुख्यमंत्र्यांची कार्ये पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं कार्य आहे मंत्रिमंडळाची निर्मिती. बहुमत सिद्ध झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना प्रथम समाजातील सर्व घटकांचे प्रतिनिधित्व लक्षात घेऊन आपले मंत्रिमंडळ तयार करावे लागते. खातेवाटप. मंत्रिमंडळाची निर्मिती केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी निवडलेल्या मंत्र्यांना खात्यांचे वाटप करावे लागते. खात्यांमध्ये समन्वय. मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ एकत्रितरित्या विधानसभेला जबाबदार असल्याने कार्यक्षम कारभाराची अंतिम जबाबदारी मुख्यमंत्र्यांवर असते. त्यासाठी मंत्रिमंडळाच्या विविध खात्यांमध्ये सहकार्य व समन्वय राखण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची असते. राज्याचे नेतृत्व. प्रधानमंत्री ज्याप्रमाणे देशाचे नेतृत्व करतात त्याप्रमाणे मुख्यमंत्री राज्याचे नेतृत्व करतात. आपल्या राज्यातील लोकांचे हित, त्यांच्या समस्या व अडीअडचणी लक्षात घेऊन त्यानुसार नवीन धोरणांची निर्मिती मुख्यमंत्र्यांनी करायची असते. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, विधानसभेच्या अध्यक्षांचे कार्य स्पष्ट करा. उत्तर, विधानसभेचे कामकाज अध्यक्षांच्या नियंत्रण व मार्गदर्शनाखाली चालते. सभागृहाचे कामकाज शिस्तबद्ध पद्धतीने पार पडावे यासाठी कार्यक्रम पत्रिका तयार करण्यापासून बिगर संसदीय वर्तन करणाऱ्या सदस्यांना निलंबित करण्यापर्यंतची अनेक कार्ये अध्यक्षांना करावी लागतात. दुसरा प्रश्न आहे, संविधानाने भारतासाठी संघराज्य व्यवस्था का स्वीकारली? भारताचा भौगोलिक विस्तार मोठा आहे आणि लोकसंख्येचे स्वरूपही बहुजिनसी आहे. भाषा, धर्म, चालीरीती व प्रादेशिक स्वरूप यात विविधता आहे. अशावेळी एकाच केंद्रीय ठिकाणावरून राज्यकारभार करणे सोयीचे ठरणार नाही हे विचारात घेऊन संविधानाने भारतासाठी संघराज्य व्यवस्था स्वीकारली. तिसरा प्रश्न आहे, खाते वाटप करताना मुख्यमंत्र्यांना कोणत्या बाबींचा विचार करावा लागतो? उत्तर, खाते वाटप करताना मंत्र्यांचा राजकीय अनुभव, प्रशासकीय कौशल्य, त्यांची लोकमताची जाण आणि नेतृत्व इत्यादी बाबींचा विचार मुख्यमंत्र्यांना करावा लागतो. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळास भेट देऊन विविध मंत्री व त्यांच्या खात्याचा कारभार याविषयी माहिती मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, www.maharashtra.gov.in हे महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट आहे. शिक्षकांच्या मदतीने तुम्ही वेबसाईटमध्ये मंत्रिमंडळाविषयी माहिती मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण Rajyashasan या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.